नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पेंडिंग गोष्टी झाल्या त्या व्हायला वेळ लागेल, पण आपण जे तुमचे एकदम महत्त्वाचे विषय आहेत, कोरोनाचा असेल, संजय गांधी तुमच्या पगारीचा विषय असेल किंवा आपला सेतूचा असेल किंवा तुमचे फेरफारचा विषय असेल, हे सर्व आपण हळूहळू लवकरात लवकर मार्गी लावायचा प्रयत्न करू. आज दिलं म्हणजे तूप खाल्लं की रूप येणार असं होणार नाही. ह्याच्यामध्ये आम्हाला डॉक्युमेंट चेक करायला, सर्व्हर ह्या सगळ्या गोष्टीला वेळ लागेल. तरी पण कुठलाही एक अर्ज आला तर त्याचा एका महिन्याच्या आत आपण राशनचा तर कमीत कमी मी डेली फॉलोअप घेतोय. 1 तारखेचा अर्ज 1 जानेवारीचा 1 फेब्रुवारीला निकाली निघेल याची मी ग्वाही देतो. आणि इथून पुढे आपल्या राशनच्या तक्रारी आहेत ते कमी येतील आणि बाकीच्या पण सोयीसुविधा ज्या असतील त्याचा पण आपण लवकरात लवकर.
मी डफळापूर रहिवासी किशोर पाटील. मी आज इथं राशन कार्ड काढण्यासाठी आलो होतो, पण शासनाचा इथं पूर्णपणे गोंधळ पाहायला मिळतोय. कुठलेही राशन कार्ड शासन आपल्या दारी म्हणून असं फक्त शासनाकडनं सांगितले जाते. कुठलंही कागद कुठल्याही काय जागेवर सकाळपासून निपटारा इथं केलेला नाही. 300-400 लोक इथे आलेले आहेत. तहसीलदार साहेब आले, त्यांनी एक महिन्याची वेळ मागितली, पण कुठल्याही पदार्थ काय काय ठिकाणी तर प्रिंटर बंद आहे, लाईट नाही. 60-60 70-70 वयाचे लोक इथं आलेले आहेत. 2-2 वर्षाची कामं पेंडिंग झालेली आहेत. पण फक्त तहसीलदार साहेब आले, इथं सगळ्यांना एक विनंती केली, एक महिना आम्हाला वेळ पाहिजे म्हटलं. कुठल्याही फक्त हे शासन फक्त लोकांची फसवणूक करायला गेंड्याच्या कातडीचं झाल्यासारखं शासन आहे. फक्त यांचे जे चेन सिस्टीम जे पडळकर साहेबांनी मोडायचा प्रयत्न केला होता, जे खाबुगिरी यांची चालू आहे पैसे घेऊन काम करायचे, ती सिस्टीम फक्त यांनी इथं राबवल्या. इथून फक्त अर्ज घेऊन जाणार आणि परत 5-15 दिवसांनी तिथे गेल्यानंतर त्यांना पैसे द्यायला लागणार, मगच ते पुढचं काम करणार. पूर्ण भ्रष्टाचाराने माखलेला आहे. आणि तहसीलदार साहेब इथं आलेत आता 4 महिने झालं, तर तिथं एखादा स्टाम्प जरी घ्यायचा असेल तर 100चा स्टाम्प तिथं 150 रुपये 200 रुपयाने घ्यायला लागतोय. कुठलंही तिथं सुद्धा तीच परिस्थिती आहे. जिथं आपण खरेदी करायला गेलो तिथं सुद्धा सामान्य लोकांना एवढ्या प्रमाणात लुटलं जातंय की ह्याच्यावर कुणाचंही वर्चस्व राहिलेलं नाही. आज पण तहसीलदार साहेबांनी डोळ्यानं बघितले, पण त्यांच्या भूमिकेत कुठल्याही लोकांना असं तंबी दिली नाही किंवा लोकांना जागेवर निपटारा करा असं कुठलीही सूचना त्यांनी दिलेली नाही. उलट इथं आज येऊन त्यांनी पुढे एक महिन्याची वेळ मागून नेलेली आहे. जर एक महिन्याची वेळ मागूनच न्यायची होती तर हा कार्यक्रम केला कशासाठी, कोणासाठी केला? जर लोकांची कामच करायची नाहीत तर तुम्ही डफळापूर कॅम्प लावलाच का? जर आम्हाला जतला यायचं होतं तर आम्हाला जतला तुम्ही बोलवायचं. तिथं जर तुमच्याकडे प्रिंटरची कमतरता आहे, जर तुमच्याकडे नेट नाही तर एक दिवस तारीख द्या डफळापूरला, त्या दिवशी आम्ही सगळे डफळापूरचे लोक येतो, त्या दिवशी तुमचं प्रिंटर आहे, तिथं लाईट आहे, तुमचं नेट आहे, त्या दिवशी जागेवर निपटारा करा तुम्ही, एक तारीख द्या तुम्ही. आता इथे एक महिन्याची त्यांनी वेळ दिलेला आहे. मला आता फक्त पत्रकार बांधवांना एवढंच विचारायचं आहे की एक महिन्यानं आमची बाईट घेण्यापेक्षा त्यांनी तहसीलदार साहेबांची बाईट घ्यावी.
ಎಷ್ಟು ವರ್ಷ ಆಗ್ತದ್ರಿ? 11 ವರ್ಷ ಆತ್ರಿ. 11 ವರ್ಷ ಬಗಳು ಸಣ್ಣ ಇಲ್ಲಿ ಅದ ನೋಡಿ.
ನೀವು ಏನಾದ್ರು ರೇಷನ್ ಸಿಕ್ಕಿಲ್ಲ?
ಇಲ್ಲಿ ಒಂದು ಕಾಳು ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ.
आठवड्याकरता आम्ही मीटिंगमध्ये आलेलो होतो, परंतु इथं आमची लोकांची गैरसुविधा झालेली आहे. काय जी बी कागदपत्रक पाहिजे होती ती आम्हाला तिकडे पाठवते, ती सगळे इथं उपलब्ध व्हायला पाहिजे.
आम्हाला धान्य मिळत नाही, कुठले काय याचं काय सवलत जरा बी नाही. रेशन कार्डाचं तर तसं गेल्यावर हे होते म्हणजे ती नुसता पैसा घालवायचा, हेलपाटा घालायचं चालते म्हणजे ती इथं गेली की ह्यात रेशन कार्डात हे तुझं रेशन कार्ड बाद आहे, चला मानणार हे जाऊन हेलपाटा घालायचं घालायचं पुरं झालं रेशन कार्ड काढून.
तुमचं काय काम होतं?
हां,
इथं तुमचं काय काम होतं?
हां, माझं काम इथं अपंग सर्टिफिकेटचे कागद तयार करायसाठी आलो.
मग झालं का?
हां, झाले.
काय काय झालं?
ते सर्कल ह्यांच्याकडं सही शिक्का शिफारसपत्र जोडून घेतले.
मी लक्ष्मण पुजारी. आज डफळापूर मंडळ यामध्ये गुड गव्हर्नन्स म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला होता. गुड गव्हर्नन्सचा अर्थच की चांगला कारभार किंवा सुकारभार किंवा शासन चांगला आहे. या अंतर्गत डफळापूर मंडळातून सर्व महसूल विभागाची कामं करण्यासाठी आजचा हा दिवस निवड होता आणि ते गुड न्यूजसाठी केला होता. परंतु या प्रशासनामध्ये एका दिवसात समाधान इथं होतच नाही. फक्त अर्ज स्वीकारणे आणि परत हेलपाटे ही चालूच आहेत. असं न होता आज ज्या लोकांची आजच्या आज एका दिवसात कामे जर झाली असती तर हा गुड गव्हर्नन्स म्हणून आज उपयोग झाला असता. परंतु बऱ्याच लोकांना मंडळातल्या बाहेरच्या लोकांना की माहीत नाही की कार्यक्रम हा गुड गव्हर्नन्स आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या मार्फत लोकांपर्यंत हा मेसेज जायला पाहिजे आज कार्यक्रम आहे, परंतु हा देखील कार्यक्रम गेलेला नाही. प्रत्येक ग्रामपंचायतीच्या तिथे जाऊन नोटिसा देऊन का प्रत्येक ग्रामपंचायतनं सांगायला पाहिजे होते की बाबा आज डफळापूर मंडळामध्ये हा गुड गव्हर्नन्सचा कार्यक्रम आहे, असं झालं नाही. परंतु असं सांगतो की आज आणि हेल्पाट आणि आपलं मागचं पान पुढच्या पानावर हा प्रॉब्लेम इथं झालेला आहे.